साधू संत आणि महात्म्यांच्या पावन हस्ते कर्मवीर निलेश सांबरेंचा महासन्मान. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशातील महंत, आचार्य, मठाधिपती आणि साधू महाराजांच्या उपस्थितीत तीर्थक्षेत्र श्री संगमेश्वर येथे संपन्न होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलनामध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री. निलेशजी सांबरे साहेबांचा महासन्मान करण्यात आला. याप्रसंगी त्यांच्या मातोश्री सौ. भावनादेवी सांबरे आणि भगिनी सौ. हेमांगी पाटील यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. नामदेव ह भ प श्री. नामदेव महाराज हरड यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या संत संमेलनाला दररोज हजारो भाविक उपस्थिती दर्शवत आहेत आहेत. जगद्गुरू शंकराचार्य प. पु. नारायणस्वामी धर्जी काशी, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष जगद्गुरू परमहंस आचार्यजी महाराज अयोध्या, राष्ट्रीय अध्यक्ष प. पु. अरुणाचंदजी महाराज विश्व हिंदू परिषद, जगद्गुरू शंकराचार्य अमृतानंद देवतीर्थजी महाराज, श्री जगद्गुरू स्वामी डॉ. श्री कृष्णगिरीजी महाराज, प. पु. गिरिजानंदगिरीजी महाराज आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर या प्रमुख संतांच्या उपस्थितीत सामाजिक कार्याचा महामेरू समजल्या जाणाऱ्या लोकनायक श्री. निलेश सांबरे यांचा महासन्मान केल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे.